छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने शहरातील नारळीबाग येथील 1 लाखावरील थकीत 4 मालमत्ता धारळीचे नळ कलेक्शन तोडण्यात आले आहेत. महानगरपालिकेच्या वतीने थकीत मालमत्ता कर व पाणीपट्टी वसुली मोहीम सातत्याने प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार झोन निहाय 1 लाखावरील थकीत मालमत्ता धारकांना वेळोवेळी मालमत्ता कर भरणे याकरिता आवाहन करण्यात आले आहे.
महानगरपालिकेच्या वतीने थकीत मालमत्ता कर व पाणीपट्टी वसूल मोहीम सातत्याने प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या आदेशानुसार झोननिहाय 1 लाखावरील थकीत मालमत्ता धारकांना वेळोवेळी मालमत्ता कर भरणे करता आवाहन करण्यात आले आहे. तरी सुद्धा मोठ्या संख्येने मालमत्ता धारकांनी अद्यापही आपल्याकडील 1 लाखावरील थकीत मालमत्ता कराचा भरणा केला नसल्यामुळे माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार व उप आयुक्त अपर्णा थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली आता अशा मालमत्ता धारकांनी नळ कनेक्शन खंडित करण्यात येत आहे. आज झोन क्रमांक 1 अंतर्गत वॉर्ड नंबर 52 नरळीबाग येथे सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली 1 लाखावरील 4 थकबाकीदारांचे नळ खंडित करण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.